होम मारू आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व पीडित बंधू भगिनी मित्र या फोरबारी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वीस वर्षापासून विना वेतन आणि अंशता वेतनावर काम करणारे जवळपास पासष्ट हजार शिक्षक या महाराष्ट्रात आहेत तर या सरकारला कुठल्याच प्रकारची लाज वागत नाही काही लोकांना न मागता पैसे देतात त्यात तुम्ही कालची योजना पाहिली लाडक्या बहिणीची म्हणजे आता सावत्र बहिणी आहेत का शिक्षक झाल्या ती त्या सावत्र झाल्या आणि ज्या घरी आहेत त्या सगळ्या बहिणी झाल्या हा कुठला न्याय आमचा त्या बहिणीला विरोध नाही म्हणजे लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटीची तुम्ही तरतूद करता काही माझा शिक्षक मानव बहिणी मागच्या वीस वर्षापासून विना वेतनावर किंवा वीस टक्क्यावर काम करतो त्याला वेतन देत नाही त्याच्यासाठी तुमच्या तिथून जे प्रेशर आहेत त्या अर्थमंत्र्याला लाज वाढायला पाहिजे त्या शिक्षण मंत्र्यांना सुद्धा लाज वाढायला पाहिजे मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या निष्क्रिय सरकारचा अर्थमंत्र्याचा एक जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो खरं आपण पाहतो आपण वीस वर्ष काम करायचं पंधरा वर्ष काम करायचं त्याला पैसे नाही एवढी सुद्धा सहानुभूती नाही त्याला संवेदन म्हणजे असंवेदन सरकार असतं हे सरकार आहे आणि या ठिकाणचं हे अर्थमंत्री आहे सरकार कुठलं यो आपल्या नशिबाला तोच आहे सरकार कोणाचं पण अर्थमंत्री तोच त्याच्या हातामध्ये आणि तो मित्र निश्त्या तुमच्या विरोधामध्ये नाही तर तो पूर्ण शिक्षण विभागाच्या शिक्षण संस्थाच्या शिक्षणाच्या विरोधामध्ये तो आता कोणतं सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या नावाखाली मराठी माध्यमातल्या शाळा त्यांना बंद करायच्या नवीन लोक ते घ्यायचेच नाहीत पण त्यांना शाळा बंद करायच्या तू माहिलं मागच्या दोन वर्षापूर्वी वीस पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या शाळा बंद केलेला निर्णय झाला पण आपण सर्वांनी पालकांना विश्वासात घेतलं आणि आंदोलन करण्याचा इशारा दिला त्या ठिकाणी ते आंदोलन झाले तेव्हा त्यांनी शब्द बदलला नाही म्हणजे आम्हाला शाळा बंद करायचं नाही मग माहिती कशाला के गोळा केली यादी कशाला के चालू केली म्हणजे फिरवायचं आता काय केलं त्यांनी दोन पुन्हा हा चालू केलं तिथं शिक्षक पण धर्ती बंद करायची आणि त्यांचा शिक्षक त्या ठिकाणी द्यायचं याचा अर्थ काय कंत्राटी राहिल्यानंतर तुम्ही शंभर टक्के खाजगीकरणाच्या बाजूला तुम्ही चालले आणि खाजगीकरण त्यांना करायचंय आणि मराठी माध्यम शंभर टक्के त्यांना बंद करायचं म्हणजे हा धोका एकट्या अंश नाही अनुदान असेल किंवा कथावर ते नाही तर ते शंभर टक्के अनुदानावर आहेत आणि आपले पाल्ये आपले लेख जे बी ए बी एड बीएचडी करून बसलेत त्यांच्यासाठी हा धोक्याचा इशारा करतो म्हणून सरकारचं धोरण हे मुळावर घाम आणणार आहे मराठी माध्यमाच्या शाळा बंद करणार आहे येतो नाही त्याला आपण कळायला विरोध करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे तर आपण बुद्धिजीवी आहोत आपण पुढाकार घेतला आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येकाला आपण सांगितलं की सरकार वेगवेगळ्या मार्गातून कुठल्याही हलकीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा गोदरबर करणार आहे त्यानंतर संस्थेच्या बंद होती मग राहिल्या कुठल्या सेल्फ फायनान्सच्या त्या सेल्फ फायनान्ससाठी काय असेल त्यांनी जेवढी फीस मागतील तेवढी फीस देण्याशिवाय पर्याय नाही म्हणजेच पर्यायानं गोरगरीबाचे कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे लेकर शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं ठाव कारस्थान ह्या सरकारचं हे आपण सर्वांच्या वतीने सरकारला निवेदन करणं जाणार या सरकारची शिक्षकांची संस्थेचा कुठपर्यंत पाहिजे पण ज्यावेळी आम्ही आमच्या मनावरला मी गुरुजी आहे मी शिक्षकाचं विसरलो तर तुम्हाला घराच्या बाहेर निघणं सुद्धा अवघड होणार आहे हे लक्षात घ्यायचं सरकारने आणि माहिती मित्र आलेले त्यांना माहित आहे पक्क शिक्षक म्हणला की तो अन्याय सहन करणारा प्राणी आहे कोणीही यायचं आणि शिक्षकावर अन्याय करायचा शिक्षण विभागावर अन्याय करायचा कुठेतरी छेद देण्याची वेळ दे आता आली आज करण्या नियमाप्रमाणे एक जून चोवीस ला टप्पा अनुदान मिळायला पाहिजे होत त्यांच्या प्र... अन्यायप्रमाणे आता नाही पुढच्या वर्षी देऊ म्हटले त्यांनी चोवीस गेला कुठे झाले जून चोवीस पर्यंत आली ठीक आहे जानेवारी नाही आम्ही जून चोवीस मान्य केलं ठीक केरकत वारी तर आम्हाला वाटलं बजेटमध्ये येईल आणि पदार्थ नाही याचा अर्थ काय तुम्ही जी आर काढता शिक्षकांना शिक्षक म्हणता गुरु परीक्षा संपल्याबरोबर आपलं काही काम असू द्या घरचं लग्न जरी असेल लग्न सोडा आणि लग्न आपलं खरं लग्न कुठं आहे त्या आझाद मैदानावरचं लग्न मित्र होत आणि त्या ठिकाणी तुम्हाला विनंती मी करेल जास्त दिवस नाही फक्त तीन दिवस त्या आझाद मैदानावर उभं टाकण्यासाठी जागा राहणार नाही एवढी गर्दी करा शासन निर्णय कसा निघत नाही ते आपण बघू आणि पूर्णपणे या तुमच्या आंदोलनामध्ये मी जरी अनुदानित असतो मला जरी पेन्शन असलं तरी मी या तुमच्यासाठी पूर्णपणे सोबत आहे मराठवाडा शिक्षक सण तुमच्या सोबत आहे पूर्णपणे आणि